श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा असावे असे वाटत असते. हे अगदी खरे आहे, कारण पैशाशिवाय काहीच गोष्टी शक्य नाही. सर्व गोष्टी पैसा असले की शक्य होतात. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी पैशांवर अवलंबून असतात. जर तुम्हाला सुद्धा आर्थिक समस्या असतील तर अशा वेळी या लेखामध्ये सांगितलेले उपाय अवश्य करा. हा एक ग्लासभर पाण्यामध्ये दूध टाकून रात्री आपल्या उशीजवळ ठेवा. हे दूध रात्रभर उशीजवळ तसेच ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर स्नानविधी झाल्यानंतर हे बाबळीच्या झाडावर अर्पण करावे. असं केल्याने तुमच्या आर्थिक संकट लवकर दूर होतील. त्याचबरोबर रविवारच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणं अतिशय गरजेचं आहे. जर तुमचे कोणतेही काम होत नसेल, काम होता होता त्यामध्ये अडचण निर्माण होत असेल तर अशा वेळी रविवारच्या दिवशी एखाद्या काळ्या कुत्र्याला चपाती खायला जरूर घाला. त्याचबरोबर काळ्या चिमणीला दाणेसुद्धा खायला द्या. अशामुळे तुमची थांबलेली कामे यशस्वी होणार आहेत आणि आपले कार्य करत आहोत थांबून जात आहे. अशा वेळी आपण त्या दिवशी काळे तीळ टाकून काही पदार्थ गरिबांना दान केल्यास आपले कार्य व कार्यातील सर्व विघ्ने दूर होतात. असे केल्याने आपल्यावर शनिदेवाची कृपा प्राप्त होते व आलेले काम पूर्ण होऊन त्या कामामध्ये यश प्राप्त होते. वाईट गोष्टींचा आपल्यावरील प्रभाव कमी करण्यासाठी रविवारच्या दिवशी काळ्या रंगांचे दान करावे. म्हणजेच काळ्या रंगांची असणाऱ्या वस्तू तुम्ही अनेकांना दान देऊ शकता. त्यामध्ये काळे तीळ, काळे मनुके यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची कृपा होते आणि आपल्यावर कोणतीच वाईट शक्तीचा प्रभाव निर्माण होत नाही. गाईला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये माता मानले गेलेले आहे. जे लोक गायीची नियमितपणे पूजा करतात अशा गोष्टींची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्यांच्या घरामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागते. त्यांच्या जीवनामध्ये कधीच धनाची कमतरता राहत नाही. शास्त्रानुसार गायीमध्ये 33 कोटी देवांचे वास्तव्य असते. म्हणूनच गायीची पूजा केल्याने आपले जे काही कार्य अडलेले आहे ते कार्य पूर्णपणे सफल होते.
गायीची पूजा करताना सर्वप्रथम हात जोडून मनोभावे आपल्याला ज्या आपले जे काही संकट आहेत, जे काही अडचणी आहेत ते पूर्ण करण्याची प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक रविवारी गाईला ताजी पोळी आणि गूळ खायला द्यायचा आहे. असं केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकटे आणि अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.